गोरक्षकांवरील खोटे गुन्हे त्वरित मागे घेण्यात यावेत अशी मागणी आमदार देवेंद्र कोठे यांनी विधानसभेमध्ये केली आहे.
सोलापूर शहर हे कर्नाटक, तेलंगणा, आंध्र प्रदेश या राज्यांच्या सीमेवर असल्यामुळं सोलापूर जिल्ह्यात गोहत्या तसंच गोतस्करीचं प्रमाण मोठ्या प्रमाणात आहे. यासोबतच गोरक्षकांवर हल्ले होत असून खोटे गुन्हेही दाखल करण्याचं प्रमाण वाढलं आहे. त्यामुळे शासनानं गोरक्षणासाठी चांगले कायदे करावेत, त्याचबरोबर हल्लेखोरांवर गंभीर गुन्हे दाखल करण्यासाठी पावलं उचलावीत अशी मागणी आमदार देवेंद्र कोठे यांनी विधानसभेच्या अधिवेशनात केली आहे.
आमच्या सोलापूर शहर हे कर्नाटक, तेलंगणा, आंध्र या सीमे भागात असल्यामुळं या ठिकाणी गोहत्याचा, गोतस्करीचा प्रमाण देखील मोठ्या प्रमाणात आहे. तर जे गोरक्षक आहेत हे गोरक्षणाला गेल्यानंतर त्यांच्यावरती हल्ले होतात, त्यांच्यावरती खोटे गुन्हे दाखल करण्याचा प्रमाण देखील मोठ्या प्रमाणावरती आहे. तर मी राज्य शासनाला या माध्यमातून विनंती करतो की गोरक्षणाच्या संरक्षणार्थ आपण चांगले कायदे करावे आणि जे कोणी यांच्यावरती हल्ले करतील त्यांच्यावरती गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल करण्यासाठी देखील शासनाने प्रयत्न करावं.
यासोबतच शहरातील अभियांत्रिकी महाविद्यालय, टेक्स्टाईल पार्क, गणेश मूर्तिकारांच्या समस्या या महत्त्वाच्या विषयांकडे देखील आमदार देवेंद्र कोठे यांनी विधानसभेचं लक्ष वेधलं.
आमच्या शहरातील अभियांत्रिकी महाविद्यालय त्यावेळेस कराडला हलवण्यात आलं होतं. जवळपास 60 ते 65 वर्ष सोलापूरचा यासाठी संघर्ष होता. 2016 साली सोलापूर शहराला अभियांत्रिकी महाविद्यालय मंजूर करण्यात आली होती. त्याचबरोबर 2024 साली उच्च तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांतदादा पाटील यांनी 300 कोटी रुपये देण्याची घोषणा देखील करण्यात आली होती. सध्या या सोलापूर शहरात जे तंत्रनिकेतन महाविद्यालय आहे याची स्वतंत्र 34 एकरची जागा व स्वतंत्र इमारत आहे. त्या ठिकाणी पुरेसा प्राध्यापक वर्ग देखील आहे. शासनाने जर पुढाकार घेतला व त्यास तत्परतेने मान्यता दिली तर जून 2025 पासून सोलापूर शहरातील अभियांत्रिकी महाविद्यालय सुरू होऊ शकतं असं तिकडच्या प्राचार्याचं व तज्ज्ञांचं मत आहे. तर आपण शासनाला या संदर्भातून सूचना देऊन योग्य ते उपाययोजना करण्यासाठी प्रयत्न करण्यात यावं. एकंदरीत 18,000 गणेश मूर्तिकार आहेत. पीओपीवरील बंदीमुळे त्यांच्या उदरनिर्वाहाकरती देखील उपासमारीची वेळ आलेली आहे. पीओपीवरील बंदीचा अंतिम निकाल लागेपर्यंत त्यांच्यावरती कारवाई होऊ नये अशी आपण शासनाला या आपल्या माध्यमातून सूचना द्यावी ही देखील मी आपल्याला विनंती करतो.